समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सरसेनापती वीर शिदनाक यांच्या स्मारकासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी कळंबी येथे केले. ते कळंबी येथे वीर सेनानी शिदनाक महाराज यांच्या कळंबी येथील स्मारकास अभिवादन करण्यासाठी आले होते. कळंबी तालुका मिरज येथील एक लढवय्ये सरसेनापती, ज्यांनी पानिपतची लढाई, खर्ड्याची लढाई आणि भीमा कोरेगावची लढाई या तिन्ही लढाईंमध्ये मर्दुमकी गाजवणारे वीर सेनानी शिदनाक महार यांच्या कळंबी येथील स्मारकास वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी भेट देऊन वीर शिदनाक यांना अभिवादन केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की वीर शिदनाक महार यांचा इतिहास हा धगधगता आणि ज्वालामुखीसारखा आहे. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये बरेच पराक्रम केले. त्यापैकी भीमा कोरेगावची लढाई ही लढाई समता, स्वातंत्र्य, बंधुताची लढाई होती. त्यांनी पाचशे महारांचे नेतृत्व करून अठ्ठावीस हजार पेशव्यांना त्यांनी पराभवाची चव चाखवली आणि बहुजन समाजाबरोबरच इतर समाजालाही मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून दिली. अशा या थोर योद्ध्याचे स्मारक हे होणे गरजेचं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक यथोच्च स्मारक व्हावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तसेच इनामदार घराणे हे एक ऐतिहासिक घराणे आहे आणि त्या घराण्याला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी त्यामध्ये सामाजिक प्रगती, आर्थिक प्रगती आणि राजकीय प्रगती ही मी मिळवून देणार आणि त्यासाठी त्यांचे राजकीय पुनर्वसन करून देण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यांना आपण प्राधान्य देऊया, असेही ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर म्हणाले. या कार्यक्रमास वीर शिदनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार, आयुष्मान मिलिंद इनामदार, आयुष्मान कुमार इनामदार, सामाजिक कार्यकर्ते आयुष्मान कविश कांबळे, आयुष्मान बंडू कुरणे यांच्यासह कळंबी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्राध्यापक प्रमोद इनामदार, वीर शिदनाकांचा वंशज, ज्या वीर शिदनाकांनी पानिपतची लढाई, खर्ड्याची लढाई आणि भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये ज्यांनी फार मोठ्या प्रकार प्रमाणात पराक्रम गाजवला, अशा वीर शिदनाकांच्या गावी आज वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि प्रकाशजी आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर या आमच्या गावाला भेट द्यायला आले होते. त्यानंतर त्यांनी आमच्या वीर शिदनाकांच्या स्मारकाला त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट देत असताना ते बोलताना म्हणाले की महार ही जात ही अतिशय लढवय्यी जात होती आणि त्यापैकी आमची वीर शिदनाक हा वीर शिदनाकांचा जो इतिहास आहे तो पाठ्यपुस्तकामध्ये आणि जनतेला कळला पाहिजे. या संदर्भात आपण फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हे स्मारक उभा करणं गरजेचं आहे आणि त्या स्मारकाला या ठिकाणी निश्चितच आम्ही मदत करू आणि शासनाकडून या ठिकाणी किमान एक दोन अडीच कोटीचं स्मारक या ठिकाणी होणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी बोलताना बोलले की जी आपली वीर शिदनाकाचे वंशज आहेत हे राजकीयदृष्ट्या हे थोडंसं वंचित झा लागले झालेले आहेत आणि त्यांना कुठेतरी प्रवाहात होणं घेणं गरजेचं आहे. या संदर्भात तुम्ही मुंबईला या आणि निश्चितच आपण या ठिकाणी प्रयत्न करू आणि ह्या इनामदार घराण्याला इनामदार घराण्याचा आम्हाला अभिमान आहे आणि भविष्यकाळामध्ये इनामदार घराणं हे निश्चितच त्या ठिकाणी पराक्रमी आहे आणि पूर्वीचं जे वैभव आहे इनामदारांचं ते आपण निश्चित प्राप्त करून देण्याचा आम्ही सामाजिक, राजकीय आणि आर्थिक अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करू, अशा ठिकाणी आम्हाला प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे. जय भीम, जय भारत.
मी भीमा कोरेगाव युद्धातील सरसेनापती वीर शिदनाक यांचा वंशज मिलिंद इनामदार. आज वंचित बहुजन आघाडीचे आमचे सर्वांचे नेते माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी शिदनाक स्मारकास भेट दिली. या भेटीमध्ये मी भीमा कोरेगावचा इतिहास त्यांना सांगितला. त्याचबरोबर एकोणीसशे एकवीस व बावीस मार्च रोजी जी एकोणीसशे वीसला जी माणगाव परिषद झाली होती त्याचे स्वागताध्यक्ष माझे आजोबा दादासाहेब इनामदार हे होते आणि ती माणगाव परिषद कशा रीतीने पार पाडली आणि शाहू महाराजांनी आम्हाला हे स्वागताध्यक्षपद का दिलं होतं याची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि हे सगळं माझ्या वाचण्यात आलं होतं, पण आज मी प्रत्यक्ष भेट दिली आणि भविष्यकाळात तुम्ही मुंबई आमच्या मुंबई ऑफिसला या आणि त्या ऑफिसमध्ये आल्यानंतर आपण हा श्री शिदनाक महाराजा शिदनाक महाराजांचा जो इतिहास आहे, भीमा कोरेगावचा जो इतिहास आहे तो सर्वसामान्यपर्यंत कसं कसा पोहोचवता येईल, त्यांचं शौर्य सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्वांच्या घरापर्यंत कसं पोहोचवता येईल या दृष्टीने आपण विचार करू. आणि त्यांनी आम्हाला मुंबई ऑफिसला येण्याची विनंती केलेली आहे आणि आम्ही लवकरच जाऊन त्यांची भेट घेणार आहे आणि इथं मोठ्यात मोठं स्मारक उभा करणे, त्यांच्या मदतीने इथं मोठ्यात मोठं स्मारक शिदनाकांचं उभं करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.